जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजीराजे आणि महाराष्ट्राला प्रगल्भ करणारी फुले शाहू आंबेडकर परंपरा, या सगळ्या परंपरेला नमन करून शिवरत्न प्रतिष्ठानच्या वतीने एका कार्यक्रमाचं, खरं म्हणजे मी त्याला कार्यक्रम म्हणणं सुद्धा मला करेक्ट वाटत नाही. आपण ज्या ठिकाणी बसलोय, नेवे ब्रदर्स, ही दादा नेवेंची बसायची जागा. दादा नेवे हा माणूस, ते पुस्तक विक्रेते होते, ते उत्तम लिहायचे, पण दादा नेवे सगळ्यांना परिचित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की हा माणूस नतमस्तक होणार. दादांचा अनेक गोष्टीत अंग होतं, म्हणजे ते पीपल बँकेत असतील, आपल्या श्रीराम मंदिर संस्थानात असतील, सगळ्या ठिकाणी व्यवसायात असतील, पण छत्रपती शिवराय हे त्यांचं आराध्य दैवत होतं. आणि शेवटचे 25 वर्ष तर दादा शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास याच्या पलीकडे काहीही वाचत नव्हते आणि सतत शिवाजी महाराजांवर बोलायचे. दादा वर्षभरापूर्वी आपल्यातनं निघून गेले आणि दादांचं जाणं हे त्यांच्या कुटुंबियांसाठी जितकं वाईट होतं तितकंच आमच्यासाठी होतं. मग त्यावेळेला दादांचे चिरंजीव जय नेवे यांनी एक अतिशय उत्तम महानाट्य पण निर्माण केलेलं आहे आणि त्यांना सतत असं वाटायचं की दादांच्या स्मृतीच्या निमित्ताने आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि मग आमचे भालचंद्र पाटील असतील, अशोक भाऊ असतील, अरुणभाई गुजराती असतील, आमचे मित्र अशोक शिंदे असतील, या सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की आपण एक चांगला पुरस्कार दादांच्या नावाने छत्रपती शिवराय आणि त्या इतिहासासंदर्भात कोणीही काम करणारा माणूस असेल तर आपण त्याला तो दिला पाहिजे. आणि मग या कमिटीने सर्वमताने असं ठरवलं की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वेगळ्या पद्धतीने अतिशय उत्तम रीतीने टीव्ही मालिकेत आणणारे डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांचं राजकीय काय कारकीर्द आहे तो त्यांचा प्रश्न आहे आणि पॉलिटिकल आपली आपली मतं आहेत, पण या पलीकडे डॉक्टर अमोल कोल्हेंनी अगदी ज्या छान पद्धतीने छत्रपती संभाजी राजे सिरियल केली, तर आम्हाला असं वाटलं की हा माणूस अत्यंत तटस्थपणे, अत्यंत रॅशनलपणे इतिहासाकडे बघणारा माणूस आहे. हा पहिला पुरस्कार त्यांना द्यावा. आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचे खरं म्हणजे आभार मानले पाहिजे की त्यांच्या एवढ्या व्यस्त शेड्यूलमधून त्यांनी आम्हाला परवानगी दिली आणि उद्या शिवरत्न प्रतिष्ठानच्या वतीने हा पुरस्कार डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा पहिला दादा नेवे पुरस्कार आहे.
दादा, काय पुरस्काराचं स्वरूप काय असतं?
या पुरस्काराचं स्वरूप आपण एक अतिशय सुंदर असा मोमेंटो, मानपत्र आणि 1 लक्ष रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. आणि जळगावातल्या सगळ्या शिवप्रेमींना, इतिहासावर प्रेम करणाऱ्या, सांस्कृतिक गोष्टीवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांना शिवरत्न प्रतिष्ठान आणि त्याचे अध्यक्ष आमचे जयवर्धन नेवे यांच्या वतीने आवाहन आहे आणि ते आवाहन जयवर्धन पण करतील.
समस्त शिवप्रेमींना व
एक
नमस्कार, जय शिवराय. जळगावातील समस्त नागरिकांना व शिवप्रेमींना एक कळकळीची विनंती आणि एक आवाहन करतो की उद्या होणाऱ्या या आपल्या एका छानशा कार्यक्रमाला श्री शिवरत्न प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वर्गीय शिवशाहीर दादा नेवे हा पहिलाच पुरस्कार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपण देणार आहोत, ज्यांच्या अभिनयातून छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज हे घराघरात नव्हे तर मनामनात पोहोचले आणि ज्यांनी पोहोचवण्याचं काम अतिशय उत्तम पद्धतीने केलंय की युवा पिढीने ज्यांचा आदर्श घ्यावा आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं कार्य काय आहे हे ज्या युवा पिढीने पाहिलंय असे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे उद्या आपल्या जळगाव शहरामध्ये येत आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की उद्या या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण सगळ्यांनी जरूर जरूर यायचं आहे.